श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना हा भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप पवित्र काळ आहे. या महिन्यात शिवलिंगावर अभिषेक, उपवास करणे आणि शिवपुराण ऐकणे हे विशेष फलदायी मानले जाते. या संदर्भात आज आम्ही तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहोत ज्यामध्ये एका महिलेने केलेल्या छोट्याशा चुकीमुळे संपूर्ण कुटुंब दुःखाच्या अंधारात ढकलले गेले. त्या तीन महिला कोण आहेत ज्यांना चुकूनही शिवलिंगावर पाणी अर्पण करू नये? एकेकाळी देवी पार्वती कैलासात भगवान शिवाकडे येतात आणि त्यांना विचारू लागतात, हे भगवान, तुम्ही सुरुवात आणि अंत आहात. तुमच्यामुळेच काळ प्राणीमात्राला ग्रासतो. पण आज मी तुमच्याकडे श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आलो आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगाला पाणी अर्पण करावे आणि कोणते करू नये, कृपया मला या विषयावर ज्ञान द्या. तसेच कोणत्या महिलेने श्रावण सोमवार व्रत पाळू नये ते मला सांगा. या प्रश्नांची उत्तरे देऊन माझे समाधान करा. माझ्यावर दया करा आणि माझ्या मनातील शंका दूर करा. मग हसत भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, आज तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी एक चांगला प्रश्न विचारला आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच शिवलिंगाला पाणी अर्पण करावे. जर एखाद्या व्यक्तीने हे नियम पाळले नाहीत तर तो मोठे पाप करतो. हे देवी, मी रागाच्या भरात ती जागा सोडतो जिथे हे नियम पाळले जात नाही. पुढे भगवान शिव म्हणतात, हे प्रिये, आज मी तुम्हाला त्या तीन महिलांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. या महिलांना शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने कोणतेही शुभ फळ मिळत नाही. उलट शिवलिंगाला पाणी अर्पण केल्यास त्या मोठे पाप करतात. शिवलिंग हे माझे खरे रूप आहे आणि जे दररोज त्यांची पूजा करतात त्यांचे मी नेहमीच रक्षण करतो. तुम्ही पाहिले की केवळ बारा वर्षांच्या मार्कंड्याला अमरत्वाचे वरदान कसे मिळाले. हे पार्वती, शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या परमभक्त हर्षिताची कथा सांगतो, जी तुम्ही काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. श्रावण महिन्यात ही प्राचीन कथा ऐकणारी कोणतीही महिला शंभर वर्षे शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे पुण्य मिळवते. जो कोणी भक्त ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकतो आणि तिचा प्रचार करतो त्यांचे दुःख नष्ट होते आणि त्यांचे दारिद्र्य दूर होते. तो सांसारिक भ्रमांपासून अलिप्त होतो. मग माता पार्वती म्हणते, हे स्वामी, तुमच्या तोंडून ही कथा ऐकणे हे खूप भाग्याची गोष्ट आहे. कृपया मला ती कथा सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान शिव ती कथा देवी पार्वतीला सांगू लागतात. तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, कारण अर्ध अपूर्ण ज्ञान घातक ठरू शकते. तर चला तुम्हाला भगवान भोलेनाथांची देवी पार्वतीला सांगितलेली कथा सांगूया.
तुम्हा सर्वांना विनंती आहे की कथा ऐकण्यापूर्वी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, ही जुन्या काळाची गोष्ट आहे. आरव नावाचा एक ब्राह्मण अक्षपुरी शहरात राहत होता. आरव खूप बुद्धिमान, देखणा, प्रतिभावान आणि सर्व शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याचे वच वेदांचाही अभ्यास केला होता. त्याच्या गावाजवळच आणखीन एक गाव होते, जिथे गोपाळ नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला हर्षिता नावाची एक मुलगी होती. ती भगवान शिवाची खूप भक्तीने पूजा करायची. शिवलिंगाला जल अर्पण करून आणि योग्य नियमांनुसार पूजा केल्यानंतर तिचा दिनक्रम सुरू होत असे. हर्षिता तिच्या पसंतीचा वर मिळवण्यासाठी सोळा श्रावण सोमवारी उपवासही करत असे. तिचे वडील गोपाळ आपल्या मुलीला खूप प्रेमाने आणि काळजीने वाढवत. त्यांची मुलगी खूप सुंदर आणि प्रतिभावान होती. हर्षिता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा गोपाळ तिची काळजी करू लागला. मग तो त्याच्या पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, आता आमची मुलगी मोठी झाली आहे, म्हणून आता आपण तिचे लग्न लावले पाहिजे. मग त्याची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीने एक विद्वान ब्राह्मण आहे जो माझ्या नावाच्या अक्षयपुरी शहरात राहतो, ज्याचे नाव आरव आहे. मी म्हणतो की आमच्या मुलीचे लग्न त्या महान ब्राह्मणाशी करावे. मग गोपाळ म्हणतो, हे प्रिये, तुम्ही बरोबर आहात. मी आरवजींबद्दल खूप ऐकले आहे. शक्य असल्यास आम्ही आमच्या मुलीचे लग्न त्यांच्याशी करू. मी उद्या माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे जाईल. मग गोपाळ त्याच्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आरवच्या घरी जातो. त्यावेळी आरव त्याच्या पालकांची सेवा करत असतो. जेव्हा गोपाळ आरवला सेवा करताना पाहतो तेव्हा तो खूप आनंदी होतो आणि विचार करतो की हा ब्राह्मण मुलगा किती महान आहे. आरव जेव्हा गोपाळाला दारात उभा असलेला पाहतो तेव्हा तो त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण, कृपया यात तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो ते सांगा. आरवचे आतिथ्य पाहून गोपाळ खूप आनंदी होतो. तो पाहतो की आरवचे घर खूप पवित्र आणि पवित्र आहे. त्याच्या घरात शिवलिंग पूर्ण विधींनी स्थापित केले आहे आणि तो दररोज त्यांची पूजा करतो. या कारणास्तव गोपाळाला खात्री पटते की आरव हा त्याच्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. मग गोपाळ आरवला म्हणतो, हे मुला, आज मी माझ्या मुलीशी तुझ्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन तुझ्याकडे आलो आहे. माझ्या मुलीसाठी मला तुझ्यापेक्षा चांगला वर कुठेही सापडणार नाही. मग आरवचे पालकही हे ऐकून आनंदी होतात आणि आरवला लग्नासाठी राजी करतात. मग आरव देखील लग्नासाठी तयार होतो. लग्नाचा शुभ काळ वेळेनुसार निश्चित केला जातो आणि आरव आणि हर्षिता यांचे लग्न एका पवित्र ठिकाणी होते. हर्षिताचे सुंदर आणि मोहक रूप पाहून आरव देखील खूप आनंदी होतो.
हर्षिता एक अतिशय सुंदर, सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री होती. लग्नानंतर जेव्हा हर्षिता आरवच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या पतीची आणि सासरच्यांची खूप चांगली सेवा करते. ती तिच्या गोड बोलण्याने आणि कृतीने सर्वांचे मन जिंकते. हर्षिताचे सासरचे लोक देखील तिच्या कामावर खूप समाधानी असतात आणि नेहमीच आनंदी असतात. हर्षिता दररोज तिच्या पतीसमोर उठून घराचे अंगण स्वच्छ करायची. नंतर ती घर स्वच्छ करून आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ती पूजागृहात जाऊन पूजा करायची आणि शिवलिंगाला पाणी अर्पण करायची आणि बेलपत्र अर्पण करायची. ती दिवसभर तिची इतर सर्व कामे करायची आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आनंदी करायची. मग रात्री ती तिच्या पतीचे पाय दाबूनच झोपायची. हर्षितामध्ये एका समर्पित स्त्रीचे सर्व गुण होते आणि ती तिच्या पतीला देव मानून त्याची सेवा करायची. हर्षिता कधीही तिच्या पतीशिवाय इतर कोणत्याही पुरुषाचा विचार करत नव्हती. ती खऱ्या धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्यांवर विश्वास ठेवणारी एक धार्मिक स्त्री होती. तिने कधीही कोणतेही अशुभ काम केले नाही. हर्षिताचा असा सात्विक आणि साधा स्वभाव पाहून माता लक्ष्मी देखील तिच्यावर प्रसन्न झाली. स्वतः माता लक्ष्मी आली आणि तिच्या घरात राहू लागली, ज्यामुळे हर्षिताच्या जीवनात सुख आणि समृद्धी आणखीन वाढली. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, धनाची देवी लक्ष्मी फक्त अशाच महिलांवर आपले आशीर्वाद ठेवते ज्या आपल्या पतींना समर्पित असतात आणि खऱ्या धर्माचे पालन करतात. एका महान भक्तिवान स्त्रीमध्ये असायला हवेत असे सर्व गुण हर्षितामध्ये होते. पण मी तुम्हाला नंतर सांगेन की हर्षिताच्या एका चुकीमुळे तिचे संपूर्ण कुटुंब दुःखाच्या ढगात बुडाले आणि तिच्या आयुष्यात फक्त वेदना, अशांतता आणि दुःख येऊ लागले. हे देवी पार्वती, एका दिवसाची गोष्ट आहे जेव्हा दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार होता आणि योगायोगाने त्या दिवशी अमावस्या होती, तेव्हा हर्षिताने दुपारच्या जेवणासाठी भाज्या आणि भात शिजवला होता. तिने दह्यामध्ये भरपूर कांदा आणि इतर भाज्या मिसळून भाजी तयार केली होती आणि चव वाढवण्यासाठी खडे मीठ देखील वापरले होते. मग हर्षिताने आणि तिच्या पत्नीने संध्याकाळच्या आधी जेवण केले आणि रात्री झोपायला गेले. पण हर्षिताने बनवलेली भाजी खूप चविष्ट होती आणि सर्वांनी खाल्ल्यानंतर त्यातील काही शिल्लक राहिली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आरव आणि हर्षिता लवकर उठले तेव्हा त्यांना काल रात्री बनवलेली भाजी खूप आवडली आणि दोघांनीही दुसऱ्या दिवशी ती खाल्ली. असे म्हणतात की कांद्याचे जास्त सेवन केल्याने पुरुषाची कामुकता वाढते. आता दोघांसोबतही असेच घडले.
हर्षिताचा नवरा खूप कामुक झाला आणि सकाळी अंघोळ केल्यानंतर तो हर्षिताकडे आला आणि हर्षिताशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले, ज्यामुळे हर्षिताचे शरीर अपवित्र झाले. परंतु हर्षिताचे मन देखील काम वासनेच्या प्रभावाखाली होते, म्हणूनच ती तिचे दिन दैनंदिन दिनचर्या देखील विसरली आणि पतीशी संबंध ठेवल्यानंतर स्नान न करता तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि पाणी अर्पण केले, ज्यामुळे महामूल हर्षिताच्या शरीरात प्रवेश केला. ही अशुद्ध अवस्था पाहून भगवान शिव आपल्याच भक्तावर रागावले आणि तेथून निघून गेले. तेव्हापासून हर्षिताच्या शरीरात असलेल्या महामोहाने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित ठेवले आणि तिच्या सर्व श्रावण सोमवारच्या उपवासांचे पुण्य नष्ट केले. दोघांनीही नकळत लसूण आणि कांदा खाल्ला आणि सोमवारच्या उपवासात हर्षिताने तिच्या जेवणात मीठ वापरले, त्यामुळे तिचा उपवासही निष्फळ झाला. उपवास केल्याने व्यक्तीला मोठे पुण्य मिळते, परंतु हर्षिताने तिच्या नकळत केलेल्या दुष्कृत्यामुळे ती पापाची भागीदार बनत होती. तिच्या शरीरात असलेल्या महामोहामुळे हर्षिताचे मन भ्रष्ट झाले आणि त्याचा तिच्या पतीवरही विपरीत परिणाम झाला. तोही कामुक झाला आणि हर्षिताच्या सोबत कामुक सुखांमध्ये रमू लागला. त्याचे मन नेहमीच कामवासनेत बुडालेले असे. मग एके दिवशी हर्षिताच्या पतीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि मासिक पाळीच्या वेळी तिच्याशी लैंगिक संबंध ठेवले, ज्यामुळे हर्षिताच्या शरीरात असलेले ब्रह्महत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी, जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तिच्या शरीरात तीन दिवस राहते, कारण ब्रह्मदेवाने इंद्रांच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून टाकले होते आणि त्याला झाडे, पाणी, अग्नी आणि अप्सरा स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून मासिक पाळीच्या वेळी ब्रह्महत्येचे पाप स्त्रियांच्या शरीरात राहते. मासिक पाळीच्या वेळी जो कोणी पुरुष एखाद्या स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी लैंगिक संबंध ठेवतो तो पाप त्याच्या शरीरात प्रवेश करतो. ब्रह्महत्याचे तेच पाप हर्षिताच्या पतीच्या शरीरात शिरले आणि तो जमिनीवर पडला. त्याला लगेच कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीराचे अवयव जळू लागले. त्याच्या शरीरावर फोड येऊ लागले. संपूर्ण शरीर रक्त आणि पुणे वास येऊ लागला आणि तो वेदनेने ओरडू लागला, अरे मी काय गुन्हा केला आहे? मी किती भयंकर पाप केले आहे. सर्व काही माहीत असूनही मी खूप मोठे पाप केले आहे. हे भगवान शिव, आता माझे रक्षण कोण करेल? तेवढ्यात हर्षिताची सासू लगेच त्या ठिकाणी आली. तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त जमिनीवर पडला आहे. ती रागावली आणि हर्षिताला म्हणू लागली, अरे पापी, तू काय केले आहेस? तू तुझ्याच पतीचा धर्म भ्रष्ट केला आहेस. मासिक पाळीच्या वेदनादरम्यान तू त्याच्याशी लैंगिक संबंध का ठेवलेस?
तिच्या पतीला अशा अवस्थेत पाहून हर्षिता खूप घाबरली आणि मोठ्याने रडू लागली. ती म्हणू लागली, सासूबाई, मला माफ करा, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मी वासनेच्या प्रभावाखाली हा गुन्हा केला आहे. मग तिची सासू म्हणाली, अरे पापी, आत्ताच हे घर सोडून जा. तुझ्यासारख्या वाईट बाईने या घरात राहायला नको. तू माझ्या मुलाचे आयुष्य नरक बनवले आहेस आणि मला माहिती नाही की तू आणखीन काय करशील. हर्षिता म्हणू लागली, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझे कोणी नाही. मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. सासूबाई म्हणाली, तू कुठेही जाऊ शकतेस आणि मरू शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. असे म्हणत सासूबाईंनी तिला घराबाहेर हाकलून लावले. मग हर्षिता दुःखाने घराबाहेर पडली. तिला तिच्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला. तिला काय करावे हे समजत नव्हते. मग ती एका जंगलात गेली. त्या जंगलात एक शिवमंदिर आहे. ती त्या मठात मदत मागण्यासाठी जाते, पण तिथे कोणीच नसते. हर्षिता त्या मठात जाते आणि तिथे बसते आणि तिच्या चुकांबद्दल विचार करत दुःखी होऊ लागते. मग काही वेळाने एक साधू त्या आश्रमात येतो, जो मठाचा पुजारी आहे. जेव्हा तो साधू त्याच्या मठात एका महिलेला दुःखी बसलेले पाहतो तेव्हा तो आश्चर्यचकित होतो आणि जवळ जाऊन त्या महिलेला विचारतो, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तू या ठिकाणी एकटी का बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? जर ते रहस्य नसेल तर कृपया मला सांग, कदाचित मी तुला काही प्रकारे मदत करू शकेन. मग हर्षिता म्हणते, हे मुनिवा, माझे नाव हर्षिता आहे. मी एक गंभीर पाप केले आहे, म्हणूनच मी माझ्या कुटुंबाला सोडून या ठिकाणी आले आहे. मग साधू म्हणतो, हे देवी, तू काय म्हणत आहेस? तू कोणते पाप केले आहेस? मला सविस्तर सांग. मी नक्कीच तुला काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न करेन. हर्षिता म्हणते, हे मुनिवर, मी एक घोर पाप केले आहे. मासिक पाळीच्या वेळी मी माझ्या पतीशी संबंध ठेवले होते, त्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि आता तो त्रास सहन करत आहे. तेव्हा संत म्हणतात, मुलगी, तू काळजी करू नकोस. तू केलेल्या पापाचे प्रायश्चित्त तुला पापापासून नक्कीच मुक्ती मिळेल. तू या मठात राहून भगवान शिवशंकरांची पूजा कर. दररोज शिवलिंगाला जल अर्पण कर आणि बेलपत्र अर्पण कर, कारण तो संपूर्ण जगाचा पिता आहे. जो कोणी त्याच्या आश्रयाला येतो त्याला उद्धार निश्चितच होतो आणि तुझ्या पतीही लवकरात बरा होईल. मग हर्षिता त्याच शिवमठात राहून भगवान शिव आणि शिवलिंगाची दररोज पूजा करू लागते. दररोज स्नान केल्यानंतर ती ब्रह्मचर्य पाळते आणि शिवलिंगाला पाणी अर्पण करते आणि बेलाची पाने अर्पण करते. यासोबतच ती भगवान शिवाला मिठाई अर्पण करते आणि त्या मठात उपस्थित असलेल्या सर्व गायींना खाऊ घालते.
ती त्यांची सेवा करते. दिवसभर ती मठ मंदिरात भगवान शिवाच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करते, त्यांची स्तुती करते आणि पुन्हा तिच्या पतीच्या कल्याणासाठी सोळा सोमवार उपवास करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जाते. पण दुसरीकडे भगवान शिव तिची परीक्षा घेत आहेत. आता पुढचा श्रावण महिना सुरू होतो. मग साधू म्हणतात, हे कन्ये, तू या श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी उपवास कर आणि नेहमी भगवान शिवाचे ध्यान कर आणि कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावण सोमवारच्या उपवासाबद्दल सविस्तर माहिती सांगेन, ते तू काळजीपूर्वक ऐक. श्रावण महिन्यात कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ सेवन करू नयेत. कोणत्याही निषिद्ध पदार्थांचे सेवन करू नये. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.